हॅलो वन मी आज तुमच्यासोबत शेअर करते तिखट पुरीची रेसिपी जी आपण एकदमच खुसखुशीत अशी पुरी बनवूया आणि एकदम टेस्टी अशी जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल आणि तुम्ही जर या टाईपने एकदा पुरी बनवली ना तर नेहमी याच टाईपने बनवाल चला तर मग बनवूया टेस्टी आणि खुसखुशीत अशी तिखट पुरी जी तुम्हाला नक्कीच आवडेल तिखट पुरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी घेते दोन वाटी गव्हाचं पीठ एक वाटी मी घेते आहे बेसनचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ तुम्ही ज्वारीच्या पीठाऐवजी रवा पण घेऊ शकता हे पीठ मी मिक्स करून घेते आहे रवा टाकला किंवा ज्वारीचं पीठ टाकलं तर आपली पुरी एकदम खुसखुशीत होते आता मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेते नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत मी दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आता याच्यामध्ये घेते मी अर्धा चम्मच जिरे आणि थोडी कोथिंबीर मी टाकून घेते याच्यामध्ये आता हे सगळं वाटून घ्यायचं आहे बारीक पेस्ट करून घेऊ हे पण मी या टाईपमध्ये वाटून घेतलं आहे असं बारीक वाटून घ्यायचं आहे आता आपण घेतलेल्या पिठामध्ये आपण वाटलेली मिरची पेस्ट मिरची लसणची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेते मी मी याच्यामध्ये टाकून घेते पाऊन चमच मीठ चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे पाव चमच हळदी टाकून घेते मी आणि आता चमच ओवा हो मी हातावर घेते हातावर पिऊन स्मॅश करून टाकून द्यायचंय याच्यामध्ये आता हे सगळं पीठ मी मिक्स करून घेते मी टाकून घेते याच्यामध्ये एक चमच तूप आपण तूप टाकलं ना तर आपली पुरी छान नरम होते तर मी एक चम्मच तूप याच्यामध्ये टाकून घेते मी थंडच तूप टाकून घेतलेलं आहे हे सगळं आपण परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे तूप टाकल्यानंतर मी सगळं पीठ मस्त मिक्स करून घेतलेलं आहे छान असं आता मी याच्यामध्ये टाकून घेते दोन चम्मच तीळ आता आपण हे पीठ थोडंसं थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आपण हे पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही असं मळून आहे आपण ही बनवलेली पुरी ना तीन ते चार दिवस मस्त छान अशी राहते आणि पीठ मळून घेतलेलं आहे तर या टाईपमध्ये मळून आहे जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं आता मी पिठावर एक चमच तेल टाकून घेते आणि हे पीठ मी परत मळून घेते तेल लावून आपण मस्त मळून घेऊ म्हणजे पीठ आपलं आणखी छान होतं पीठ मळून घेतलं आहे तर आपलं पीठ बघा या टाईपमध्ये झालेलं आहे आता हे पीठ मी पंधरा ते वीस मिनिट मुरायला ठेवत आहे पीठ मी पंधरा ते वीस मिनिट मुरून घेतलं आहे तर छान असं तयार झालेलं आहे आपलं पीठ आता मी याच्यामधलं थोडंसं पीठ घेत आहे तुम्ही छोटे छोटे पेढे बनवून पण छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ शकता मी एकच मोठी चपाती टाईप लाटून घेऊन त्याच्यात छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेणार आहे तर याला लाटण्यासाठी ना मी थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेते खाली पोळपाटवर आणि ही चपाती मी लाटून घेते खूप पातळ पण नाही लाटून घ्यायचे आणि खूप झाड पण नाही लाटून घ्यायची आता मी याच्या पुऱ्या कट करून घेते पाहिजे तशा तर मी छोट्या मोठ्या साईजमध्ये मध्ये कट करून घ्यायचेत या टाईपमध्ये आपण लाटून घ्यायची खूप झाड पण नाही आणि खूप पातळ पण आहे अशी पुरी लाटून घ्यायची आहे मी बाकीच्या पुऱ्या पण बनवून घेतलेल्या आहेत याच टाईपमध्ये तर आता आपण तळून घेऊया तुम्ही जे जास्त क्वांटिटीत बनवत असाल तर करत करत तळून घ्यायचं कमी क्वांटिटीत बनवलं तर एकदाच करून तळलं तरी चालतं मी कढईत तेल गरम करण्यासाठी पुरी लाटतानाच ठेवलेलं आहे तर तेल छान गरम झालेलं आहे तर मी आता पुरी टाकून घेते तेल आपलं छान गरम झालं की पुरी तळून घ्यायची मी दोनच पुरी टाकून घेत आहे म्हणजे त्याला फुलायला जागा राहते पुरीला आपल्या मस्त फुगली जाते पुरी आपली आपली पुरी एकदम मस्त फुलली जाते एकदा जास्त जर टाकली ना आपण पुरी तर जास्त फुलली जात नाही जेवढ्या कढईत मावतील तेवढीच पुरी टाकून घ्यायची आणि तळून घ्यायची आहे आपण याला मस्त ब्राऊन रंगावरती तळून घेऊया आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे खूप फास्ट नाही करायचा म्हणजे आपली पुरी छान तळी जाते हे बघा या टाईपमध्ये आपण पुरी तळून घ्यायची मस्त ब्राऊन अशी कलर खूप छान झालेला आहे आपल्या पुरीचा एकदमच मस्त होतो हे पण या टाईपमध्ये गोल्डन अशी तळून घ्यायची आहे आता ही पुरी आपण काढून घेऊ बाकीच्या पुरी आपण याच टाईपमध्ये तळून घेते मी बाकीची पुरी पण अशीच गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेत आहे या टाईपने तळी ना मस्त खुसखुशीत आणि टेस्टी बनते ही पुरी हे पहा मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेले आहेत तर एकदम छान अशी आपली पुरी तयार झालेली आहे या टाईपने केलेली पुरी एकदम एकदम खुसखुशीत पण हे पाहा एकदम छान अशी बनली जाते आणि खूपच टेस्टी बनते तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने पुरी तुम्हाला पण नक्कीच आवडेल तुम्ही जर एकदा या टाईपने बनवली ना तर नेहमी याच टाईपने बनवाल बेपा एकदम छान अशी तयार होते आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मी सांगा आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत